निघालो दादा.
लवकर जाय जरा.
हा बोला बोला समोर काय. So hey guys, welcome to back our channel. स्वागत है आपका हमारे नए वीडियो में. तो गाइस आज हम हैं हमारे रूम पे और पीछे देख सकते हैं ये है हमारा रूम. इतने दिन हम इसी रूम में थे, तो अब जाने वाले हैं आज हम गांव को. और यहाँ पे देख सकते हैं हमारे कपड़े पीछे.
अच्छा.
तो गाइस इतने दिन हम इन भाई के साथ थे यहाँ पर रूम पे और आज हम जाने वाले हैं गांव को. तो इन सभी के या साथ हमारी यादें जुड़े हुए रहेंगी. जा जा रहे हैं हम गांव को.
खत्म, bye bye, tata, good bye.
Umer भाई, चलो मिलते हैं फिर बाद में.
आणि तेच आमच्या गावात पण आहे.
तो गाइस यहाँ पे है सेठ सोए हुए. अरे सेठ, हम गांव को जा रहे हैं.
यावा ना भाई. काय भाई, कधी चालला तू? काय झालंय?
निघालो दादा.
लवकर जाय जरा.
हा
लय शेठ माणूस आहे भाई. चॅनलला सबस्क्राईब वगैरे करा. लय रॉयल माणूस आहे. महिनाभरच होता पण खूप चांगलं वाटलं. लय स्वभाव एक नंबर आहे भावाचा. चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका.
मित्रांनो, भाऊ भाऊचं पण चॅनल आहे यूट्यूबवरती, तर ऐंशी हजार सबस्क्रायबर आहेत बघा त्याचे. काय नाव आहे?
सनी जाधवच्या नावानं.
सन्नी जाधवच्या नावाने एक चॅनल आहे, ते सबस्क्राईब करू शकता तुम्ही. तर चला येऊत मग,
धन्यवाद भाऊ.
Bye bye. मित्रांनो, आता आलेली आहे वेळ आपल्या रूमला बाय बाय बोलण्याची. यावं का?
या या या.
आपल्या फाट्यावरती गावाच्या पोहोचल्याच्या नंतर आपले परममित्र शेतकरी मित्र गोरख भैया गाडगे यांची आपल्याला B M W गाडी भेटलेली आहे आणि हिच्यामध्ये बसून मी जात आहे आता आपल्या गावाकडे. बघू शकता बैलजोडी कशा प्रकारची आहे आणि गावाकडचं वातावरण, रस्त्याच्या बाजूवरची सर्व पिके आणि अशा प्रकारचं वातावरण आता आपल्या गावाकडे आहे. तर आज हम पहुंच चुके हैं यहाँ पर घर पे और यहाँ पे देख सकते हैं हम पपाया खा रहे हैं, राजू, विट्ठल और मामा जी. पीछे देख सकते हैं आप ज्वारी हार्वेस्टिंग करके रखी है और ये है हमारा खेत, पीछे है ट्रॅक्टर. सो गाईज, तर आता घरी पोहोचल्याच्या नंतर आम्ही निघालेलो आहोत डेअरीसाठी. आणि पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल की आपण बघायला गेलो तो बैल आणि फायनली बैलाची जोडी आपल्या घरी आलेली आहे. इकडे एक आणि तिकडे एक.
बघू शकता, दिवस सुद्धा नाही तर पहिले हे.
तर अशा प्रकारे कशी जोडी आहे ते तुम्ही कमेंट करून आम्हाला नक्की कळवा, आहे का नाही विठ्ठल?
हो.
कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, हे आहे सांच्यापारचं गावाकडचं वातावरण आणि आता वाजले आहेत सांच्यापारी पाच, सूर्य मावळतीला आलेला आहे आणि इकडे आहे भुईमुग. अशा प्रकारचं एकदम हिरवगार वातावरण आपल्याला इकडे खेडेगावात बघायला भेटतं. हां, वांग्याचे पण झाडं लावलेले आहेत. आणि फायनली आता आम्ही जात आहोत डेअरीवरती. चलो. सो गाईज, इकडे गावात जाताना आमच्या गावातील जे पाण्याची टाकी असते त्या पाण्याच्या टाकीचं बांधणी चालू आहे, समोर बघू शकता तुम्ही. प्रकारे इथं बांधल्या जात आहे. इकडून येते कॅलनचं पाणी.
आकांक्षाला चाळीस.
तर विठ्ठल काहीतरी बोला.
हाय.